तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की राज्यस्तरीय कृषी डेअरी पशु पक्षी प्रदर्शनाच्या आजच्या या महोत्सवाचे भारत कृषी महोत्सवाचे उद्घाटन व आपल्या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय आरोग्य मंत्री नामदार डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब मंचावर उपस्थित आपल्या परिवाराचे मार्गदर्शक कल्याणरावजी काळेसाहेब सन्माननीय शिवाजीरावजी सावंत साहेब आमचे सहकारी मार्गदर्शक मित्र बाबासाहेबजी देशमुख आदरणीय युवराज दादा आदरणीय गणेश दादा आमचे मार्गदर्शक मित्र अमोल बापू शिंदे मंचावर उपस्थित आदरणीय मार्गदर्शक लक्ष्मणाबा पवार माझे चुलते आदरणीय चंद्रकांत बापू उपस्थित अनिल दादा सावंत पंढरपूर नगरपालिकेचे सर्व उपस्थित सन्माननीय माझी नगरसेवक पंगवेडा तालुक्यातून आलेले सर्व नगरपालिका पंचायत समिती जिल्हा परिषदेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी पंढरपूर मधील भागातले सर्व सन्माननीय पदाधिकारी आदरणीय नानांच्या खांद्याला खांदा लावून ज्या वडीलधाऱ्यांनी त्या ठिकाणी काम केलं ते सर्व सन्माननीय वडीलधारी विविध संस्थांचे पदाधिकारी या कृषी महोत्सवाच्या निमित्तानं उपस्थित ऍग्रिकल्चर इंडस्ट्रीयल ऑटोमोबाईल्स डेअरी एक्सपो कॅटल एक्सपो मधील सर्व उपस्थित राहिलेल्या कंपन्या त्यांचे सर्व अधिकारी उपस्थित सन्माननीय पत्रकार बंधू आणि उपस्थित तरुण सहकारी मित्रांनो आपल्या या भागातल्या शेतकऱ्याला आपण काहीतरी देणं लागतो दोन हजार नऊ ला ज्यावेळी आपल्या महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघांच्या पुनर्रचना झाल्या त्यावेळी आपल्या पंढरपूर तालुक्याच्या चार मतदारसंघाच्या विभागणी झाली काही बाग पंढरपूर मंगळवाडा काही बाग माडा काही बाग मोहळ आणि काही बाग सांगोल्याला त्या ठिकाणी हा तालुका जोडला गेला आणि दोन हजार नऊ ला पहिल्यांदा देवभूमी असणारे हे पंढरपूर आणि संत भूमी असणारा मंगळवेढा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व शेतकऱ्याचा पोरगा म्हणून त्या ठिकाणी इथल्या तमाम उपस्थित असणाऱ्या वडीलधारी पदाधिकारी मायबाप जनतेने अदरांच्या वरती त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी सेवक म्हणून जबाबदारी दिली आणि म्हणून ती जबाबदारी स्वीकारल्यानंतर इथल्या शेतकऱ्यांना इथल्या कष्टकऱ्यातल्या इथल्या मायबाप जनतेला त्या ठिकाणी आधार आणि धीर देण्याचं काम शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी नानाने पार पडलं मग ह्या भागात साहेब उजनी असेल भाटकरच तेल टू हेड पाणी त्या ठिकाणी गेलं पाहिजे आमच्या शेवटच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेतून कायम त्या ठिकाणी त्यांचे प्रयत्न राहिलेले त्याचबरोबर शेतीचं पाणी असेल शेतकऱ्याला पाणी आणि विजेचे त्या ठिकाणी अडचण सोडवल्यानंतर शेतकरी आपला काबाड कष्ट करणारा शेतकरी आहे आणि म्हणून जास्तीचं उत्पन्न त्या ठिकाणी घेऊ शकतो म्हणून एखादा शेतकऱ्याच्या बीपी जळाल्यानंतर त्याला बांधावरती त्या ठिकाणी पोच करण्याची जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत पार पाडली आणि म्हणून शेतीविषयक असेल शेतीला जोडधंदा म्हणून आज प्रत्येक आपल्या भागातला पंढरपूर असेल मंगळवेडा असेल किंवा या जिल्ह्यातला अनेक त्या ठिकाणी शेतकरी असतील माय भगिनी असेल त्या चे ठिकाणी जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसायाकडे आपण वळतोय शेतीला पूरक असा जोडधंदा म्हणून त्या ठिकाणी आपण दुग्ध व्यवसायाकडे वळत असताना त्यातलं ज्ञान या ठिकाणी या प्रदर्शनाच्या या महोत्सवाच्या माध्यमातून मिळावं कमीत कमी क्षेत्रामध्ये कमीत कमी दिवसात आपण त्या ठिकाणी कमीत कमी पाण्यामध्ये जास्तीचं उत्पादन कसे घेऊ शकतो त्या ठिकाणी दुग्ध व्यवसायामध्ये जास्तीचं उत्पादन कसं घेऊ शकतो यासाठी चर्चा सत्र असतील किंवा ज्ञान काम भूमिका या भारत माध्यमातून आयोजित आहे आणि म्हणून या इथल्या शेतकऱ्यांच्या साठी ज्यांनी नाना निकारन साहेब आपल्याला माहित आहे त्यांच्या प्रयत्नाला त्या ठिकाणी आपण नेहमी साक्षीदार त्या गोष्टीसाठी राहिलेला आहे त्या मंगळच्या बाप जनतेच्या पिण्याच्या पाण्याचा कारण तिथली भगिनी दोन दोन तीन तीन किलोमीटर साहेब पिण्याच्या त्यांना जावं लागत पाणी पुरवठा पूर्ण करून त्या माता भगिनीच्या हंडा हांडा उतरण्याचं काम त्यांच्या जीवनामध्ये केलं आणि म्हणून पस्तीस गावच्या पाण्याच्या बाबतीत देखील साहेब पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भाचा अनुशेष जोपर्यंत भरून निघत नाही त्या ठिकाणी मराठवाडा आणि विदर्भाचा तोपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात कुठलीही योजना पूर्ण करायच्या नाही हा जे आर असताना साहेब दोन हजार चौदा ला अथक प्रयत्नातून आपण त्या सगळ्या गोष्टीचे साक्षीदार आहेत राज्यपालाकडून विशेष बाब म्हणून पस्तीस गावचे त्या त्या विशेष मंजुरी म्हणून त्या ठिकाणी नानांनी पार पाडली आणि तो साहेब अंतिम टप्प्यात आहे मुख्यमंत्री महोदयांच्या टेबलला त्या ठिकाणी मंजुरीसाठी आमच्या पस्तीस गावचा पाण्याचा प्रश्न आहे साहेब आपण मुख्यमंत्री साहेबांचे विश्वासू सरकार्यात आम्हाला आपल्या माध्यमातून साहेब मुख्यमंत्री साहेबांना साकडे घालायचं आहे तू पस्तीस गावच्या पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी पूर्ण झाल्यानंतर जे नानाने तिथल्या जनतेला साहेब शब्द दिला होता की म्हणजे आपण दुष्काळात जन्मलो असलो तरी दुष्काळात मरायचं नाही म्हणून शेवटच्या श्वासापर्यंत साहेब त्या गोष्टीसाठी प्रयत्न केला होता आणि त्यांचं अधुन राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांच्या रक्ताचा विचाराचा वारसदार म्हणून या वडीलधारी मायबाप जनतेचा आशीर्वाद घेऊन साहेब आम्ही त्या ठिकाणी पार पाडणार आहे त्यासाठी आपला आशीर्वाद सहकार्य पाठिंब्याची साहेब आम्हाला त्या ठिकाणी गरज आहे या पंढरपूर भागातल्या मग साहेब आमच्या शहरातला कॅरिडॉर सारखा का प्रश्न कारण पंढरपूर शहरातले आमचे नागरिक कॅरिडॉरला त्या ठिकाणी विरोध साहेब नाही परंतु एकोणीशे पंच्याऐंशी ला त्या मास्टर प्लॅन मध्ये गेलेली घर असतील दुकानांना साहेब एकोणचाळीस वर्षा नंतर देखील त्यांना न्याय मिळाला नाही आणि म्हणून जर कॅरिडॉर सारखा प्रयत्न करून शेतक आमच्या तिथल्या सर्वसामान्य नागरिकांची घर दुकान साहेब उद्ध्वस्त होत असतील तर त्या ठिकाणी आमचा नवीन गोष्टीला त्या ठिकाणी पंढरपूरकरांचा कधी विरोध नाही परंतु नुकसान आणि त्या ठिकाणी त्यांना त्या त्या त्रास न होता तिथली सुविधा पुरवाव्यात साहेब आपण त्यामध्ये लक्ष घालण्याची आपण साहेब गरज आहे इथल्या भाटकरच्या आणि आमच्या उजनीवरच्या शेतकऱ्यांच्या साहेब कारण पाण्याची पातळी आम्हाला पाणी उजनी मधलं पाणी कमी असल्यामुळे साहेब आम्ही जानेवारीमध्ये त्या ठिकाणी पाण्याची गरज नाही कारण आम्हाला मार्च पासून पाण्याची गरज आहे पुढचा आज फेब्रुवारी संपत आलाय मार्च म्हणजे आपल्याला तिथल्या भाटगणवरच्या उजनीवरच्या कॅनलवरची जी गावं आहेत त्यांना पाण्याची गरज आहे आणि म्हणून त्या नियोजनाच्या बाबतीत साहेब आपण भले आरोग्यमंत्री आहात या राज्यातल्या तमाम गोरगरिबांच्या आरोग्याची काळजी घेत असताना इथला शेतकरी इथला सर्वसामान्य केंद्रबिंदू बिंदू मानून साहेब आपण आपल्या जीवनामध्ये काम केलेलं आहे आणि म्हणून आपल्या हातून त्या ठिकाणी इथल्या शेतकऱ्यांच्या बाबतीत सर्वसामान्यांच्या बाबतीत आपण जो पाहिजे तो निर्णय त्या ठिकाणी घेण्याची भूमिका आपण कायम त्या स्वरूपी दाखवलेली आहे आणि तीच भूमिका उद्याच्या आमच्या या पंढरपूर आणि मंगळवेळाच्या बाबतीत त्या ठिकाणी घ्यावी कारण साहेब हा आमचा परिवार स्वाभिमानी आणि त्या ठिकाणी सर्वांना सोबत घेऊन जात पात गटाच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी एकत्रित परिवार आहे आणि या परिवाराच्या साहेब तुमच्या आशीर्वादाची तुमच्या पाठिंब्याची थाप त्या ठिकाणी पाठीवरती असल्यानंतर काम करण्यासाठी इथल्या संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांच्याकडून त्या ठिकाणी आमच्या लोकांची कामं करण्यासाठी आम्हाला आपल्या त्या ठिकाणी आशीर्वादाची साहेब गरज आहे आपण या त्या ठिकाणी काड़ साहेब दोन दिवसामध्ये आम्हाला हा वेळ देऊन आपला बहुमल्य असा वेळ या भारत कृषी महोत्सवाच्या उद्घाटनासाठी कारण हे पहिलं साहेब राज्यस्तरीय या कृषी असेल डेअरी पशु पक्षी प्रदर्शन देखील के आयोजित केलेलं आहे ज्यामध्ये अनेक नामवंत अग्रिकल्चर इंडस्ट्रीज ऑटोमोबाईल डेअरी एक्सपोच्या कंपन्या आज यामध्ये सहभागी झालेल्या आहेत यामध्ये आपण विविध दुग्ध व्यवसायावरती चर्चासत्र असेल पीक असेल डाळीम द्राक्षावरती चर्चासत्राचं त्या ठिकाणी प्रयोजन केलेलं आहे त्याचबरोबर महिला माता भगिनींना देखील या कृषी महोत्सवाचा लाभ घेता यावा म्हणून त्यांच्यासाठी हळदी कुंप असेल किंवा खेळ पैठणीच्या माध्यमातून त्या माता भगिनी देखील शेती असेल डेअरीच्या भागात ज्ञान घेण्याची भूमिका पार पाडावी म्हणून त्या देखील कार्यक्रमाचं आयोजन आपण त्या दरम्यान केलेलं आहे आणि म्हणून या कृषी महोत्सवात आपण सर्व शेतकरी वडीलधारी बंधू भगिनी सभा घेवाव ही विनंती मी या निमित्तानं करतो आणि आदरणीय नामदार तानाजीराव सावंत साहेबांचं मनापासून अंतकरणापासून त्या ठिकाणी आभार व्यक्त करून आपला बहुमल्य वेळ आणि आशीर्वाद देण्यासाठी आपण त्या ठिकाणी या भारत कृषी महोत्सवामध्ये उद्घाटक म्हणून साहेब आलात त्याबद्दल अंत्यकरणपूर्वक मनापासून आपल्या आपलं आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांचा मनापासून साहेब आभार व्यक्त करतो आणि मी माझं मनोगत थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र